नमस्कार, swad शिदोरीचा मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात होते. भरपूर अशी थंडी पडलेली असते आणि या थंडीमध्येच पहिला सण येतो तो म्हणजे sankrant. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती bhogi. थंडीच्या दिवसात भरपूर अशा ताज्या भाज्या बाजारात येतात. धरणी माता आपल्याला भरभरून देत असते. असं म्हणतात की जिथं जे पिकतं तिथं तेच शिजतं आणि शरीरासाठी अनुकूलही असतं. त्याचंच एक उदाहरण म्हणजे ही भोगीची थाळी. भाज्या त्याच असतात, फक्त जिल्ह्याच्या सीमा ओलांडल्या की पदार्थ बनवण्याची पद्धत बदलते. तिथल्या लोकांच्या चवीनुसार आवडीनुसार त्या भाज्यांपासून एक छानशी थाळी सजते. आणि आज आपण अशीच एक कोल्हापूर भागातील bhogi स्पेशल थाळी करतोय. या थाळीमध्ये भोगीची भाजी, मेथीची भाजी, भरलं वांग, झुणक्याची वडी, वरण भात, राळ्याचा भात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असा हा नैवेद्य असतो. चला तर मग वेळ न घालवता कोल्हापुरातली भोगीची थाळी किंवा हा नैवेद्य कसा बनवला जातो ते पाहूया. तर सुरुवातीला आपण भोगीच्या थाळीमध्ये मेथीची भाजी करून घेणार आहोत. फार वेगळं काही नाही, साधी लसूण आणि कांद्याची फोडणी करून ही भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी इथं कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे ठेचलेला लसूण. इथे मी 10 ते 12 लसूण अशा प्रकारे ठेचून घेतलेले आहेत. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. इथं मी मोठे तुकडे केलेत, तुम्ही हवं तर बारीक चिरून घेतल्यात तरीही चालतील. आता या लसणाला थोडेसे डाग पडून याचा उग्र वास जाईपर्यंत परतून घेऊया. मिनिटभरातच बघा लसूण असा तेलामध्ये छान परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. लसणासोबत हा कांदा सुद्धा परतून घेऊ. कांदा खूप लालसर होईपर्यंत परतायचा नाही, हलका मऊ होऊन ट्रान्सपरंट झाला तरी पुरेसा आहे. कांदा आणि लसूण परतून झाले. आता यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालू. या ठिकाणी आज मी एक मेथीची जुडी देठासहित निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. संपूर्ण मेथी कढईमध्ये घातली. सुरुवातीला भाजीचं प्रमाण खूप जास्त वाटतं, त्यामुळे मीठ लगेच घालायचं नाही. आतापर्यंत गॅस मध्यम होता, आता गॅस मोठा करायचा आहे आणि ही भाजी खालीवर अशी परतून घ्यायची आहे. मिनिटभरातच बघा भाजीचं प्रमाण कमी झालेलं आहे. यामध्ये 2 चमचे मुगाची डाळ घालून घेऊ. डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. संपूर्ण डाळ यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचंय. पालेभाजीमध्ये मिठाचा वापर जास्त करायचा नाही. खरं तर पालेभाजी ही वाफेवरच शिजू शकते, पण यात आपण मुगाची डाळ घातली म्हणून यामध्ये छोट्या वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचंय आणि सगळं मिसळून घ्यायचंय. वर प्लेट झाकूयात आणि 3 ते 4 मिनिटं याला शिजवून घ्यायचंय.
आज आपण या नैवेद्यामध्ये मेथीची भाजी बनवलेली आहे. या थाळीमध्ये कोणतीही पालेभाजी तुम्ही करू शकता. लाल माठ, कांद्याची पात किंवा तांदळीची भाजी अशा कोणत्याही भाज्या तुम्ही लसूण आणि कांद्याची फोडणी देऊन करू शकता. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. भाजी एकदा चेक करूयात. बघा, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. डाळ सुद्धा चेक केली, खूप गरगरीत शिजली नाही पण व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करूयात आणि तयार झाली आपली मेथीची भाजी. यानंतर आता आपण सगळ्यांच्या आवडीचं झणझणीत असं भरलं वांग कसं करायचं ते पाहूयात. त्यासाठी सगळ्यात आधी वाटण करून घेऊ. वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. साधारण पाव कप हे शेंगदाणे आहेत. भाजलेले शेंगदाणे इथं मी सालीसहित वापरलेले आहेत. यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत, 2 मोठे चमचे खिसलेलं सुकं खोबरं घालायचंय, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे. फोडणीमध्ये नंतर आपण मसाले वापरणार नाही, त्यासाठी वाटणामध्ये घालायचे पाव चमचा हळद आणि 2 मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचे. मीठ सुद्धा आपण नंतर वापरणार नाही, त्यामुळे मसाल्यामध्ये चवीनुसार घालायचे. आता यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. मिक्सरमधून मी याला फिरवून घेतलं. हे बघा, खूप अगदी फाईन पेस्ट केलेली नाही किंवा खूप जाडं भरडही ठेवलेलं नाही. बारीक रवा जसा असतो अगदी त्या पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. संपूर्ण कांदा यामध्ये घालून घेऊ. खूप जणांची अशी तक्रार असते की वांग्यामध्ये मसाला भरला की वांगी शिजवताना तो बाहेर येतो, तर असं होऊ नये यासाठी यामध्ये घालायचे 2 मोठे चमचे कच्चं तेल. इथं मी शेंगदाणा तेल वापरले, तुम्ही जे वापरत असाल रोजच्या जेवणात ते वापरायचंय. लक्षात घ्या, इथं वाटण बनवताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, तेलच वापरायचं आहे. पाणी वापरलं तर वांगी शिजवत असताना त्यामध्ये भरलेला मसाला बाहेर येऊ शकतो. आता हे सगळे एकजीव मिसळून घेऊया. 2 चमचे तेलामध्ये मसाल्याला छान बाइंडिंग येतं, पण तरीही मसाला बाइंड होत नाहीये असं वाटलं तर 1 चमचा तेल तुम्ही आणखीन वाढवू शकता. हे बघा, सगळं मी मिसळून घेतलं. मसाला असा एकजीव तयार झालेला आहे, थोडा ओलसर झालेला आहे. आता हा वांग्यांमध्ये भरून घेऊ. इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत. वांग्याला असं मी अधिक चिन्हामध्ये कापून घेतलेला आहे, उभं आणि आडवं. वांग्याचा पाठीमागचा देठ जो एक्स्ट्राचा आहे तो काढून घेऊन त्याचे काटे सुद्धा काढलेले आहेत. वांगी काळी पडू नयेत यासाठी याला पाण्यामध्ये ठेवलं होतं. आता हा मसाला या वांग्यांमध्ये भरून घेऊया. अगदी तळातून व्यवस्थित असा हा मसाला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. संपूर्ण वांग भरून झालं की हाताने असं दाबून याला बंद करून घ्यायचंय, म्हणजे मग वांगी शिजवत असताना यामध्ये भरलेला मसाला हा बाहेर येत नाही.
संपूर्ण वांगी इथे मी भरून घेतली. हे पहा, एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे. आता हा शिल्लक राहिलेला मसाला आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. भरल्या वांग्याची फोडणी तयार करून घेऊ. आज आपण ही वांगी कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी इथं कुकर गॅसवर गरम करत ठेवलाय. यामध्ये घ्यायचं आहे 2 मोठे चमचे तेल. वाटण बनवताना आपण 2 चमचे तेल वापरलं होतं आणि आता फोडणीसाठी पुन्हा 2 चमचे तेल वापरत आहोत. एकूण आपण 4 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की भरून घेतलेली वांगी यामध्ये घालायची आहेत आणि हे सगळं मिसळून घ्यायचं आहे. खूप वेळ वांगी परतायची नाहीत. जे गरम झालेलं तेल आहे ते वांग्याच्या चारही दिशेंना किंवा सगळ्या दिशेने एकसारखं लागलं गेलं पाहिजे इतकं त्याला परतून घ्यायचंय. अर्धा ते 1 मिनिट वांगी मी परतून घेतली. आता वांगी एका बाजूला करायची आहेत आणि बाजूला जे तेल शिल्लक आहे यामध्ये शिल्लक राहिलेलं संपूर्ण वाटण घालून परतून घेऊ. मिनिटभर हा मसाला या तेलामध्ये परतून घेतला. याला कडेने छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हा जो मसाला आहे तो कुकरच्या तळाशी एकसारखा पसरून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, इथं मी वांग्यांना खूप हलवलेलं नाही, अगदी हलक्या हाताने ही प्रोसेस करायची आहे. संपूर्ण मसाला मी तळाशी एकसारखा करून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालू. आता ही जी भरली वांगी आहे ती भाकरीवर डायरेक्ट वाढली जातात, त्यामुळे त्यामध्ये ग्रेव्ही जास्त केली जात नाही. यासाठी इथं अर्धी वाटी फक्त पाणी घालायचंय. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर 1 वाटी पाणी घातलं तरी चालेल. अगदी हलक्या हाताने मसाला आणि पाणी एकत्र करून घेऊ. तिखट, मीठ, हळद सगळं काही आपण मसाल्यात घातलेत, पुन्हा घालायची गरज नाही. यावर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवरती याला 2 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. त्यापेक्षा जास्त शिट्ट्या करू नका, नाहीतर वांगे अगदी शिजून गाळ होतील. आता भरल्या वांग्यांचा कुकर होतोय तोवर दुसऱ्या गॅसवरती आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊ. वरण भाताच्या कुकरचे डबे मी तयार केलेले आहेत. सोबतच आपण राळ्याचा भात सुद्धा करून घेणार आहोत. त्यासाठी इथं 1 वाटी राळ्याचे तांदूळ घेतलेले आहेत. हे या पद्धतीने राळ्याचे तांदूळ असतात, अगदी वरीच्या तांदळासारखे दिसतात पण थोडेसे लालसर असतात. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता यामध्ये जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. 1 वाटी राळ्याचे तांदूळ होते, त्यामध्ये 2 वाटी पाणी घालायचं आहे. सगळं मिसळून घेऊयात. अंदाजाने म्हणाल तर तांदूळ एकसारखे पसरून बोटाने चेक केलं, बोटाचं एक पेर बुडेल इतपत पाणी यामध्ये वर घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचंय. पुन्हा एकदा मिसळून घेऊ. डाळ भाताच्या कुकरचे डबे तयार झालेत. त्यासोबतच हा कुकरचा डबा सुद्धा लावून कुकरला 4 शिट्ट्या करून घेऊयात. डाळ भाताचा कुकर तयार करेपर्यंत इकडं आपल्या भरली वांगी सुद्धा शिजलेली आहे. 2 शिट्ट्या झालेत. कुकर गार झालेला आहे, उघडून पाहूया. तर इथे बघा, ग्रेव्ही छान तयार झाले, खूप पातळ नाही किंवा खूप घट्टही नाही. वांगी सुद्धा छान अशी शिजली गेलेली आहेत. भरली वांगी आपली तयार आहेत. वरून हवं तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची आणि सर्व करायचंय. झुणक्याची वडी सेट होण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, त्यासाठी अगोदर झुणक्याची वडी करून घेऊ आणि मग बाकीची प्रोसेस सुरू करू. तर सर्वात आधी इथं मी एक ताट घेतलं, याला अर्धा चमचा तेलाने ग्रीस करून घेऊ.
तेलाने ग्रीस करून घेतलेलं हे ताट थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि झुणक्याच्या वडीसाठी फोडणी तयार करू. फोडणीसाठी इथं 2 मोठे चमचे मी तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडले पाहिजेत, चांगले फुलले पाहिजेत, कारण जिरे आणि मोहरी जर कच्चे राहिले तर मात्र वडी खात असताना ते दाताखाली येतात आणि कडवट लागतात. इथे बघा जिरे आणि मोहरी लगेच तडतडलेत. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा खूप जास्त लालसर होईपर्यंत परतायचा नाही, हलका मऊसूत होईपर्यंत परतून घेतला. यामध्ये आता मिरचीचा ठेचा घालून घेऊ. इथं मी 2 मिरच्या आणि 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. हे सुद्धा कांद्यासोबत परतून घेऊ. फोडणी तयार करून झाली. आता पावडर मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालायचे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. आपण हिरवी मिरची सुद्धा वापरले त्यामुळे लाल तिखट कमी घातलेलं आहे. फोडणी करपणार नाही याची काळजी घ्यायची आणि अर्धा मिनिट याला परतून घ्यायचंय. मसाले फोडणीमध्ये परतून झाले की यामध्ये 1 वाटी पाणी घालायचंय. पाणी तुम्ही बघू शकता अगदी काटोकाट मी भरलेलं नाही, यामध्ये थोडी जागा शिल्लक होती. पाणी गरम केलेलं नाही, साधं रूम टेम्परेचरच आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि एकदा सगळं मिसळून घेऊ. हे संपूर्ण मिसळून झालं की गॅस आता मध्यम ठेवायचा आहे आणि याला चांगली उकळी काढायची आहे. बघा 1 मिनिटभरातच पाण्याला चांगली उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये बेसन घालायचंय. तर जेवढं आपण पाणी घेतलं होतं तेवढंच आपल्याला इथं बेसन घ्यायचंय. पाण्याची वाटी मी गच्च भरली नव्हती, अगदी त्याच प्रमाणात बेसन सुद्धा घेतलंय. हे थोडं थोडं करून यामध्ये घालायचंय आणि मिसळून घ्यायचंय. बेसन पीठ पाण्यामध्ये घालत असताना गॅस मात्र कमी ठेवायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. संपूर्ण बेसनचे पीठ यामध्ये घालून झालं. आता यामध्ये काही गाठी झालेल्या असतील तर त्या गाठी फोडत फोडत हे छान असं शिजवून घ्यायचंय. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर यामध्ये ज्या काही गाठी झालेल्या आहेत त्या फोडत फोडत मी हे मिश्रण परतून घेतलं आणि एका ठिकाणी छान असा गोळा होतोय. वडी थापण्यासाठी हे परफेक्ट असं तयार झालंय. तयार करून घेतलेला हा झुणका आपण तेलाने ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने याला एकसारखं पसरून घ्यायचंय. वडी तुम्हाला किती जाड थाप हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार हे थापून घेऊ शकता. तर इथं मी मध्यम आकारामध्ये तयार होईल अशी वडी थापून घेतलेली आहे. आता यावरती थोडंसं सुक्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे, थोडे पांढरे तीळ घालायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालून घेऊ. वाटीला मी इथं थोडंसं तेल लावलेलं आहे आणि याला थापून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेला संपूर्ण झुणका छान पद्धतीने आपण थापून घेतलाय. याला साधारण अर्धा ते पाऊण तास सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे गार होऊन सेट होतंय तोवर आपण दुसरीकडे shengdana chutney करून घेऊया. shengdana chutney करण्यासाठी इथे मी भाकरीचा तवा गॅसवर गरम करत ठेवलाय. यामध्ये 1 मोठा चमचा तेल घ्यायचंय. तेल चांगलं गरम होऊ देऊ.
तेल गरम झालं की यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण मी इथं ठेचून वापरलेला आहे. लसूण असा थोडासा भाजून मग चटणीत वापरला की चटणीला उग्र वास येत नाही आणि चटणी जास्त दिवस टिकते, अजिबात खराब होत नाही. 1 ते 1.5 मिनिटं लसणाला हलकेसे डाग पडून याचा उग्र वास जाईल इतपत त्याला परतून घेतलं. आता यामध्ये 1 मोठा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे सुद्धा चांगले फुलेपर्यंत परतून घेऊ. अर्धा मिनिटाच्या आतच जिरे चांगले फुलले गेलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. इथं मी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याचं सगळं साल काढलेलं नाही, अजूनही याचं साल निघतंय, तरीही थोड्या शेंगदाण्याचं साल मी तसंच ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर संपूर्ण शेंगदाण्याचं साल काढून घेऊन सुद्धा वापरू शकता. गॅस बंद केलेला आहे, तेल गरम आहे, तवा तापलेला आहे. 1 मिनिटभर भाजलेले शेंगदाणे असेच परतून घेऊ. 1 मिनिट शेंगदाणे मी परतून घेतले. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचंय. लक्षात घ्या, शेंगदाणे कोमट ठेवायचे नाहीत, पूर्णपणे गार करायचे आहेत आणि मगच यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालायचे आणि 1.5 मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सर फिरवत असताना कंटिन्युअस फिरवायचा नाही. तयार झालेली शेंगदाण्याची चटणी एअरटाईट कंटेनर डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. 1 ते 2 महिने अजिबात खराब होत नाही. खायला अप्रतिम आणि चविष्ट लागते. अर्थातच आपण सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आता बनवणार आहोत, भोगीच्या थाळीतली भोगीची भाजी कशी करायची ते पाहूयात. आमच्याकडे या भाजीला भोगीची भाजी असंच म्हटलं जातं, पण प्रांत बदलला की तिथल्या बोली भाषेनुसार पदार्थाचं नावही बदलतं आणि म्हणूनच या भाजीला khaengat, lekurvali bhaji किंवा उकडहंडी, तर काही ठिकाणी भेसळ भाजी अशी अनेक नावे आहेत. तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता ही भोगीची भाजी बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे कांद्याची पात आहे, घेवड्याच्या शेंगा, शेंगदाणे, एक छोटं गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे, हिरव्या वाटाण्याचे दाणे, ओल्या हरभऱ्याचे दाणे, पावट्याच्या शेंगा इथं मी सोलून घेतलेल्या आहेत, 2 लहान आकाराची वांगी इथं मी चिरून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, एक मध्यम आकाराचा बटाटा त्याचे सालं काढून त्याच्या सुद्धा फोडी करून घेतलेल्या आहेत. वांग आणि बटाटा काळं पडू नये म्हणून पाण्यात ठेवलेला आहे. आमच्याकडे भोगीच्या भाजीमध्ये एवढ्याच भाज्या वापरून ही भाजी बनवली जाते. यातील एखादी भाजी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. भाज्यांचं प्रमाण घेत असताना सर्व साहित्य मी इथं समप्रमाणामध्ये वापरलेलं आहे. आता या भाजीला फोडणी देण्यासाठी सर्वात आधी यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे 2 मोठे चमचे पांढरे तीळ, 2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं त्याचे सुद्धा असे मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. 1 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. इथं मी देठासहित कोथिंबीर वापरलेली आहे. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि जितकं शक्य होईल तितकं हे स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीनं असं हे वाटण तयार झालं. भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी कढई इथं गॅसवर गरम करत ठेवली आहे. यामध्ये 3 ते 4 चमचे होईल इतपत तेल घ्यायचंय. तेल चांगलं गरम होऊ देऊ. तेल गरम झालं की यामध्ये चिरलेला पातीचा कांदा घालायचा आहे. जर तुम्हाला लसणाची पात मिळाली तर ती सुद्धा तुम्ही बारीक चिरून यामध्ये फोडणीत घालू शकता. हे थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचंय. कांदा थोडासा मऊ झाला. आता यामध्ये तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटण घालून घेऊ. आता या वाटणाला कडेने तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचंय. तर मध्यम गॅस ठेवून साधारण मी एक 4 ते 5 मिनिटं हे वाटण परतून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता कडेने छान असं याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालू. पाव चमचा हळद घालायचे आणि 2 मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. हा आमचा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. तुमचा जो रोजच्या वापरातील असेल तो तुम्ही वापरू शकता. सोबतच खास इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तिळकूट. तर इथं मी 1.5 चमचा तिळकूट घेतलेला आहे. हे तिळकूट कसं करायचं याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि हे सगळं परतून घ्यायचंय. हे सगळं एकजीव मिसळून याला पुन्हा कडेने तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. मसाले करपणार नाहीत याची काळजी घ्या. मसाला परतत असतानाच मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यातलं थोडं पाणी यामध्ये घालून घेऊ म्हणजे मसाले करपणार नाहीत. सगळं मिसळून घेऊन पुन्हा अर्धा ते 1 मिनिट याला परतून घेतलंय आणि तुम्ही पाहू शकता कडेने याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. गाजर घालायचंय, हिरवे वाटाणे, सोललेले हरभऱ्याचे दाणे, पावट्याचे दाणे, सोबतच शेंगदाणे घालायचे आहेत. घेवड्याच्या शेंगा इथं सोलून घेतलेल्या होत्या त्या सुद्धा घालायच्या आहेत. पाण्यात भिजत ठेवलेली वांगी आणि बटाट्याच्या फोडी या पाणी निथळून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे. मसाला बघा सगळ्या भाज्यांना एकसारखा व्यवस्थित लागला गेलेला आहे. आता यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालूया. तर इथं मी एक पेलाभर होईल इतपत पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते संपूर्ण पाणी यामध्ये घालून घेणार आहे. भाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि पुन्हा याला मिसळून घेऊया. वर प्लेट झाकायचे आणि या भाज्या शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. प्लेट झाकत असताना मात्र पूर्ण झाकायची नाही, अशी एका बाजूला थोडीशी मोकळी सोडायची म्हणजे भाजी छान शिजली जाते, याच्यावरचा कट निघून जात नाही.
सगळ्या आपण ताज्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. एक 10 ते 12 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. एक 12 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता यातलं बरंचसं पाणी आटून भाजीला किंवा या ग्रेव्हीला छान दाटसरपणा आलेला आहे. सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तयार झाली भोगीची भाजी. इथं आपण वाटण बनवून आज ही भोगीची भाजी बनवली. कोल्हापुरात वाटण न बनवता सुद्धा भोगीची भाजी बनवली जाते. त्याची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती सुद्धा चेक करू शकता. झुणक्याची वडी सुद्धा छान सेट झालेली आहे, ती सुद्धा कट करून घेऊ. तुम्हाला आवडतील तशा आकारामध्ये या वड्या तुम्ही कापून घेऊ शकता. इथं मी शंखाकृती आकारामध्ये कट करून घेतल्यात. तयार झाली झुणक्याची वडी. नैवेद्य सगळा तयार झाला. पटकन गरमागरम बाजरीची भाकरी करून घेऊ. बाजरीचे पीठ 1 वाटी घेतलं. गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय आणि पोळपाटवरती ही भाकरी थापून घेऊ. तीळ लावून भाकरी थापून घेऊ. तीळ लावून थापून घेतलेली ही भाकरी तव्यावरती मस्त खरपूस अशी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आणि सर्व करायचे भोगीची थाळी. या थाळीमध्ये बनवलेल्या प्रत्येक पदार्थाचं साहित्य मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जे पदार्थ बनवले नाहीत त्याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही चेक करू शकता. तुमच्या भागात सुद्धा अशीच भोगीची थाळी बनवली जाते का, मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.